मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो, बातमी आहे दोन मोठे निर्णय, थकीत वेतन अदा व अनुकंपा नियुक्ती संदर्भात दिनांक 18/7/2025. तर शासन निर्णयाच्या संदर्भात शीर्षक आहेत, महाराष्ट्र शासनाने महत्त्वपूर्ण दोन शासन निर्णय निर्गमित केले असून थकीत वेतन व अनुकंपा धोरण संदर्भात शासन निर्णय जाणून घ्या सविस्तर. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात दोन मोठे शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया दोन शासन निर्णय निर्गमित ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यातील शासन पहिला शासन शासन निर्णय क्रमांक 1, थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 17 जुलै 2005 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिकेनुसार विशेष शिक्षकांना नियुक्ती दिनांकापासून ते निवृत्तीपर्यंत यामध्ये माहे नोव्हेंबर 2023 पासून केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्याबाबत 5,28,14,307 रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. शिक्षकांचे वेतन अदा केल्याच्या नंतर शिल्लक राहिल्यास त्याबाबत अहवाल शासनास सादर करणे आवश्यक असणार. तसेच निधीचे वितरण करत असताना वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित केलेल्या नियमाचे पालन करूनच आवश्यक निर्णय जो आहे त्याप्रमाणे आवश्यकतेनुसार करावा. शासन निर्णय लिंक येथे दिसत आहे, ही एक लिंक आहे. शासन क्रमांक 2, राज्यातील दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसासाठी अनुकंपा नियुक्ती सर्वसमावेशक धोरण जाहीर करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत 17 जुलै 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. अनुकंपा नियुक्तीचे उद्दिष्ट: शासन सेवेत कार्यरत असताना अधिकारी कर्मचारी दिवंगत झाल्यास त्याच्या कुटुंबावर ओढणाऱ्या आर्थिक परिस्थितीतून कुटुंबांना सावरण्यासाठी कुटुंबातील एका व्यक्तीस अनुकंपा तत्वावर शासन सेवेत नियुक्ती देण्यात येते. सदर अनुकंपा नियुक्ती राज्यातील कोणास लागू आहेत? सदर योजना ही राज्यातील गट अ ते ड संवर्गातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना लागू आहे.
परंतु सदर योजना ही पती आणि पत्नी दोन्ही सेवेत कार्यरत असल्यास अशा प्रकरणी अनुकंपा नियुक्ती अनुदेय असणार नाही. त्याचबरोबर 31/12/2001 नंतर तिसऱ्या अपत्य जन्मास आलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबास देखील अनुकंपा नियुक्ती दिली जात नाही. आणि कोणत्या पदावर नियुक्ती दिली जाते? सदर अनुकंपा धोरणानुसार गट क आणि ड संवर्गातील रिक्त पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिली जाते. अनुकंपा नियुक्तीसाठी कुटुंबातील पात्र सदस्य आणि प्राधान्य क्रम पुढील प्रमाणे पाहूया. येथे दोन कॉलम आहे, प्राधान्य आणि नाते. क्रम पहिला पती आणि पत्नी, क्रम दुसरा मुलगा मुलगी, अविवाहित विवाहित, दत्तक घटस्फोटित मुलगी, परित्यक्ता मुलगी, विधवा मुलगी, बहीण, मुलगा हयात. क्रमांक 3 मुलगा हयात नसल्यास त्याची सून. नंबर 4 अविवाहित भाऊ आणि बहीण. याही शासन निर्णयाची ही लिंक आहे आणि दोन्ही शासन निर्णयाच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आल्या आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.